आंधळा मागतो एक डोळा आणि देव देतो दोन, अशी अवस्था आजच्या युवकाची झाली आहे. कारण two G, three G, four G, five G अशी एकावर एक आधुनिक आभूषणे ज्याला न मागताच प्राप्त झाल्यामुळे झिंझिंग झिंगाट करीत सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत video calling, messaging, texting, post sharing अशा मोबाईल आणि सोशल मीडियाच्या मोहात चालतच त्यांचा वेळ संपून जातो आणि त्यांना याचं भानही राहत नाही. आणि शिवाजी, तानाजी, संभाजी अशा शूरांचा वारसा असणारे आमचे युवक जेव्हा two G, three G, four G असं म्हणत शॉर्ट्स, रील्स आणि पबजीसारख्या व्हिडिओ गेम्समध्ये आपला जीव गमावून बसतात, तेव्हा हा प्रश्न पडतो की मोबाईल हे एक दुधारी शस्त्रच आहे का? सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, मी प्रज्वल ढेगे तुम्हा सर्वांसमोर मोबाईल एक दुधारी शस्त्र हा विषय प्रस्तुत करीत आहे. <clears throat> श्रोते हो, हेलन केलर या जगप्रसिद्ध अंध स्त्रीला एका व्यक्तीने कुचेष्टेने विचारले, हेलन जी, अंधे होना इससे बुरी बात और क्या हो सकती है? त्यावर हेलन हेलन जी ने उत्तर दिले, आपका होना और फिर भी अंधे समान जीना, इससे बुरी बात और क्या हो सकती है? अगदी अशीच परिस्थिती आजच्या युवकाची झाली आहे. कारण आजचा युवक डोळे असून आंधळ्यासारखा वागतो, तोंड असून मुक्यासारखा जगतो आणि त्याला हे भानच राहिलं नाही की त्याच्या घराचं थिएटर आणि त्याच्या जीवनाचा सिनेमा झाला आहे. याचं कारण मोबाईलवर दिवसभर सुरू असलेल्या online video clips, video games, नाच गाणी, नृत्य लावणी या खरं मनोरंजनापेक्षा आणि संस्कार दर्शनापेक्षा अंगप्रदर्शन घडविणाऱ्या विकृत मनोवृत्ती, S M S, WhatsApp, Twitter, Facebook यांच्या माध्यमातून महिलांची व मुलींची केली जाणारी बदनामी, त्यांच्या चारित्र्यावर उडवले जाणारे शिंदोडे, स समाजातील संवेदनशील विषयांवर उठवल्या जाणाऱ्या अफवा, त्यातून भडकणाऱ्या दंगली, राजकारणातील भडक भाषणे, त्यातून मुलांची व युवकांची केली जाणारी दिशाभूल, याशिवाय डोंगराच्या माथ्यावर, दरीखोऱ्याच्या टोकाला आणि धबधब्याच्या तोंडाला सेल्फी फोटो काढायला जाणारे आणि कायमचेच फोटो बनून जाणारे आजचे महाभाग, तसेच वाकडी मान करून अपघाताला बळी गाडी चालवत अपघाताला बळी पडणारे आजचे युवक पाहिले तर मन सुन्न होतं, विचार कुंठित होतात आणि मेंदू बधीर होऊन जातो. ज्या ज्या युवकांच्या हातात भविष्यात देशाची सूत्रे येणार आहेत त्या युवकांचं दे दिवसाचं टार्गेट फक्त एवढं आणि एवढं असतं की दीड जी बी डाटा संपवणं. जर या युवकांच्या हातात रामायण, महाभारत, भगवद्गीता असे ग्रंथ दिले तर या युवकांचं आयुष्य आणि आपल्या देशाचं भविष्य हे दोन्हीही उज्ज्वल झाल्याशिवाय राहणार नाहीत. विश्वभ्रमंती करणारे स्वामी विवेकानंद, आपल्या भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या काळात कोणत्या कंपनीचा मोबाईल होता हो? मोबाईलमुळे फक्त आपलं नुकसानच होतं असा कांगावा करणे म्हणजे एखाद्या व्यक्तीने स्वतःच झाडाला मिठी मारणे आणि झाड काय मला सोडेना असं कांड तांडव करण्यासारखं आहे.
श्रोते हो, माहिती तंत्रज्ञान, S M S, two G, three G, four G या आधुनिक जमान्यात मोबाईलसारख्या तंत्रज्ञानाला विरोध करणे हे विवेकशून्य आणि अ अव्यवहार्य ठरू शकते. जसे श्रीकृष्णाने अर्जुनाला कुरुक्षेत्रावर विश्वरूप दर्शन घडविले होते, तसेच प्रत्येकाला विश्वरूप दर्शन घडविणाऱ्या मोबाईलचा जर आपण वापर सतसत विवेकबुद्धीने केला तर मोबाईलसारखं दुसरं ज्ञानाचं, माहितीचं आणि संपर्काचं साधन होऊच शकत नाही. म्हणून शेवटी मी एकच म्हणतो, मोबाईलचा अतिरेक सोडून देऊया, ज्ञान व माहितीसाठीच मोबाईलचा वापर करूया. थोडी थोडे मनोरंजन, थोडी करमणूक करूया, मग मात्र मैदानावर मनसोक्त खेळूया. संत महंतांची पुस्तकेही वाचूया, मन लावून जीव लावून अभ्यास करूया. Dnyaneshwar, Vivekananda, doctor A P J Abdul Kalam होऊया. आपल्या भारत देशाचं नाव रोशन करूया, आपल्या भारत देशाचं नाव रोशन करूया. एवढे बोलून मी माझ्या वाणीला विराम देतो. धन्यवाद.